सोलापूर विद्यापीठाचा भाभा अनुसंशोधन केंद्राशी करार झाल्यानं दोनशेहून अधिक तंत्रज्ञानाचा फायदा हा विद्यार्थ्यांना होणार आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं केंद्र सरकारच्या मुंबई इथल्या भाभा अणुसंशोधन केंद्राच्या आकृती केंद्राशी सामंजस्य करार केला असून यामुळे विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना या केंद्रानं विकसित केलेल्या दोनशेहून अधिक तंत्रज्ञानाचा लाभ घेता येणार आहे याचबरोबर विद्यार्थ्यांना अणुसंशोधन केंद्रामध्ये प्रकल्प करण्याबरोबरच प्रशिक्षण देखील मिळणार आहे या करारावर दोन्ही संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षऱ्या केल्या विद्यापीठाचे कुलगुरु प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांच्या प्रमुख उपस्थितीत कराराचा कार्यक्रम पार पडला यावेळी भाभा अणुसंशोधन केंद्राच्या वैज्ञानिक अधिकारी तथा आकृती ग्रुपच्या लीडर भारती भालेराव विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे डॉक्टर अंजना लावंड आदींची उपस्थिती होती अन्न कृषी पाणी औषधं अभियांत्रिकी आदी क्षेत्राशी संलग्न समाज उपयोगी असे एकूण दोनशेहून अधिक तंत्रज्ञान भाभा अणुसंशोधन केंद्राने विकसित केले आहेत या विकसित तंत्रज्ञानाचा वापर आणि उपयोग आता विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना करता येणार आहे या तंत्रज्ञानाचा अभ्यास देखील विद्यार्थ्यांना करता येणार आहे पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना विविध प्रोजेक्ट ट्रेनिंग तसंच व्यवसायासाठी परवानगी देखील भावा अणुसंशोधन केंद्राकडून मिळणार आहे या कराराचा विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होईल असा विश्वास प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी व्यक्त केला